नागपूर लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवल सिंग मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीला सपोर्ट केल्याने आणि नंतर पक्ष नेतृत्वावर नाराज होऊन त्यांनी आपला जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याने काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष पद सध्या रिक्त आहे लोकसभा निवडणुकीवेळी तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जिल्हाध्यक्षपद सांभाळण्यासाठी मंगळवेड्याचे नंदकुमार पवार यांच्याकडे तात्पुरते पदभार दिला होता दरम्यानच्या काळात सुरेश हसाकुरे यांचे नाव जिल्हाध्यक्षपदासाठी आघाडीवर होते पण त्यांनी बाजार समितीच्या निवडणुकीवेळी भाजप नेत्यांसोबत घरोबा वाढीला ते संचालक झाले त्यामुळे जिल्हाध्यक्षपदाच्या त्यांचा इंटरेस्ट राहिलेला नाही आता पदासाठी माजी परिवहन सभापती विजयकुमार हातुरे सातलिंग षटगाळ राजेश पवार देवानंद गुंड पाटील अर्जुन पाटील सांगोल्याचे राजकुमार पवार हे इच्छुक आहेत युवकांमधून उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळ्याचे सुदर्शन अवताळे यांचेही नाव समोर येत आहे काँग्रेसचे नेते पंढरपूर नेते भागीरथ भालके यांना पद देण्याच्या तयारीत असल्याचे कळत आहे पण भालके पण इच्छुक नसल्याची माहिती मिळत आहे लिंगायत समाजाचे नेते सिद्धाराम मेत्रे सुरेश हसापुरे हे नेते आता पक्षातून बाहेर पडले आहेत एकूणच अक्कलकोट दक्षिण सोलापूर शहर आणि मंगळवेढा या भागात असलेले लिंगायत समाज पाहता माजी परिवहन सभापती विजयकुमार हत्तुरे यांचे नाव आघाडीवर आहे ही मोठी पोकळी भरून काढण्यासाठी हातुरे यांच्या नावाचा विचार पक्ष करीत असल्याचे बोलले जात आहे